बोगसगिरीचा कळस, चार अभियंत्याचे लायसन निलंबित, सात जण रडारवर. चक्क निलंबन काळातच अधिकाऱ्यांनी दिले वापर परवाने. महापालिकेत बोगस परवाने देणाऱ्या चारपैकी दोन अधिकाऱ्यांनी निलंबन काळात काही इमारतींना वापर परवाने दिल्याचे बांधकाम परवाना विभागाच्या निदर्शनास आले आहे. याबद्दलची माहिती पोलिसांना देण्यात येणार असल्याचे प्रशासनाकडून शुक्रवारी सांगण्यात आले. महापालिकेत बेकायदेशीर परवाने दिल्याप्रकरणी सहाय्यक अभियंता झाकीर हुसेन नाईकवाडी, कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे, आवेक्षक आनंद क्षीरसागर, शिवशंकर घाटे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या चौघांच्या जामिनावर जिल्हा न्यायालयात सुनावणी सुरू आहे. या दरम्यान चौघांचे अनेक कारनामे इतर अधिकाऱ्यांच्या समोर येत आहेत. चौघांनी मिळून एकूण 96 बेकायदेशीर परवाने दिले. या परवान्यावर पालिकेचे शिक्के मारले, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सह्या केल्या. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर मनपा आयुक्तांनी चौघांना निलंबित केले. निलंबन काळात सिद्धेश्वर पेठेत चर्च समोरील एका 8 मजली इमारतीला वापर परवाना दिला. त्यानंतर जे जे लोक वाद घालायला आले त्यांनाही वापर परवाने दिल्याचे आता लक्षात आले आहे. त्यामुळे आता बांधकाम परवान्यासोबत बोगस वापर परवान्याची कागदपत्रे जमा करून घेतली जात आहेत.